मित्रमैत्रिणींनो नमस्कार. Ghanghor या यूट्यूब चॅनलवर मी राधिका ashwinaghor तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अं, दिवाळी छान आनंदात सुरू असेल तुमची अशी अपेक्षा करते. आणि आज दिवाळीचे दिवस आहेत त्याच्यामुळे एक छोटीशी कविता घेऊन आली आहे. एक कविता मला खूप आवडते, त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते आहे. सगळ्यांना तुम्हाला ही कविता नक्की माहीत असेल याची मला खात्री आहे, प्रत्येकाने ती शाळेमध्ये शिकली असेल. पण मला शाळेमधनं शिकली तेव्हाचा थॉट आणि आता येणारे वेगळे त्याबद्दलचे विचार, या दोन्ही गोष्टींबद्दल तुमच्याशी बोलायचं आहे. आणि ते बोलताना कदाचित या कवितेचा एक दुसरा भाग तोही मी दुसऱ्या व्हिडिओमधनं, दुसऱ्या भागाच्या व्हिडिओमधनं करणार आहे. तर ही कविता आणि हा भाग तुम्हाला आवडला तर नक्की सांगा, मी पुढच्या भागामध्ये याचं एक उत्तर सांगेन. कुसुमाग्रजांची कविता आहे आणि सुरुवातीला कुसुमाग्रज वि वा शिरवाडकरांवर बोलायला दोन मिनिटं घेते की सगळ्यांना माहिती आहे की ते अत्यंत उत्तम, उमदे, सुंदर कवी होते. आणि कुसुमाग्रजांचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांना भव्य दिव्याची आस, त्यांना प्रत्येक त्यांचा मग गर्जा जय जयकार असो, कोलंबसाचे गर्वगीत गीत असो, आगगाडी आणि जमीन असो, किंवा कुठलीही त्यांची कविता असो, अगदी प्रे प्रेमकर भिल्लासारखं बाणांवरती खोचलेलं, मातीमध्ये रुजून सुद्धा आभाळापर्यंत पोचलेलं, अशा त्यांच्या कुठल्याही कविता असो, त्या सगळ्या कवितांमधलं एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांना भव्य दिव्याची आस होती. त्यांना प्रत्येक कवितेमध्ये किरकोळ, छोटं, क्षुल्लक असं त्यांच्या जगात काहीच नव्हतं. त्यांना सतत एक भव्य दिव्य मोठं असं त्यांचं हे असायचं. तर त्यांचीच एक अत्यंत लोकप्रिय कविता म्हणजे पृथ्वीचे प्रेमगीत, त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. पृथ्वीचे प्रेमगीत पृथ्वीनं सूर्याला लिहिलेलं, सूर्याला म्हटलेलं ते प्रेमगीत आहे. पृथ्वी प्रेयसी आणि सूर्य प्रियकर असं क-, सम-, क-, समजून, असं घेऊन एक भौगोलिक सत्य, एक भौगोलिक घटना की पृथ्वी सूर्याभोवती फिरते युगानुयुग, ते धरून आणि त्या सगळ्या पूर्ण आकाशगंगेतला जो सूर्याचं सूर्यमाला आहे त्याच्यातल्या सगळ्या सत्यांना धरून त्याला काव्यात्मक रूपक कुसुमाग्रजांनी या कवितेमध्ये दिलं आहे. त्यात ते म्हणतात की युगामागुनी चालली रे युगेही, करावी किती भास्करा वंचना, किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना. पृथ्वी म्हणते आहे सूर्याला की मी युगानुयुग तुझ्या मागे चालली आहे आणि आता किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना. पृथ्वीचा जेव्हा जन्म झाला तेव्हा तिच्या उदरात ज्वालामुखी होता, मोठी आग होती आणि हे होतं. आता पृथ्वी शांत झाली आहे, मॅच्युअर झाली आहे. त्याच्यामुळे ती पुढे म्हणते, नव्हाळीतले ना उमाळे उसासे, न ती आग अंगात आता उरे, विझोनी आता यौवनाच्या मशाली, उरी राहिले काजळी कोपरे. ते म्हणते की आता, आता शांत झाली आहे मी, आता हे सगळं ज्वालामुखी नाहीये, आता पूर्वीची यौवनातली माझी हे नाहीये.
पण असं असलं तरी काय झालं, असं जरी असलं तरी काय हरकत आहे, काय हे आहे. न ती आग अंगात आता उरे, विझोनी आता यौवनाच्या मशाली, उरी राहिले काजळी कोपरे, परी अंतरी प्रीतीची ज्योत जागे, अविश्रांत राहील अन जागती, न जाणे न नेणे कुठे चालले मी, कळे तू पुढे आणि मी मागुती. ती सांगते की तू पुढे आणि मी मागे, असाच आपला प्रवास सुरू राहणार आहे, असाच आपला युगानुयुग प्रवास सुरू आहे. मला एवढंच माहिती आहे की मला तुझ्या मागे जायचंय, मी बाकी काही बघत नाही. कळे तू पुढे आणि मग या मागोती. पण तिचा हा प्रवास सुरू आहे तेव्हा तिच्या प्रवासामध्ये बाकी प्रलोभन नाही का, बाकी आकर्षणं तिला नाहीत का? नक्की आहेत, तिला आकर्षणं नक्की आहे. काय काय आकर्षणं आहेत तर ती सांगते की दिमाखात तारे नटोनी थटोनी, शिरी टाकीती दिव्य उल्का फुले, परंतु तुझ्या मूर्ती वाचून देवा मला वाटते विश्व अंधारले. की तारे येतात माझ्या याच्यात, छान सजून येतात आणि ते माझ्या अंगावर उल्का फुलं टाकतात, परंतु तुझ्या मूर्ती वाचून देवा मला वाटते विश्व अंधारले. ती म्हणते बरोबर आहे, साहजिक आहे, सूर्याच्या अ असण्या वाचून विश्व अंधारले असणारच आहे. केवळ तारेच येतात का? नाही. कोण येतं? तुवा सांडलेले कुठे अंतराळात, वेचूनिया दिव्य तेजकण, तुवा सांडलेले कुठे अंतराळात, वेचूनिया दिव्य तेजकण, मला मोह वाया बघे हा सुधांशू, तपाचार स्वीकारुनी दारुण. सुधांशू म्हणजे चंद्र. ती म्हणते की चंद्र येतो तुझ्या तु, तुझेच कण सांडून सांडून, पण ते वेचून स्वतः प्रकाशमान झालेला चंद्र मला मोहवायला येतो. पण शेवटी तोही उपग्रहच असतो, तोही काही मला अं मोहवू शकत नाही, मला आकर्षित करू शकत नाही. चंद्रच येतो का? तिकडे ध्रुवाची वेगळीच गत आहे, ते ही काही मिळत नाही. याच्यामुळे निराशेत संन्यस्त होऊन बैठ बैसे, ऋषींच्या कुळी उत्तरेला ध्रुव, पिसाटापरी केस पिंजारुनी हा कधी धूमकेतू करी आर्जव. निराशेत संन्यस्त होऊन बैसे ऋषींच्या कुळी उत्तरेला ध्रुव, पिसाटापरी केस पिंजारुनी हा कधी धूमकेतू करी आर्जव. धूमकेतू येतो, ध्रुव प्रयत्न करतो, तोही निराश होतो. केवळ हेच नाही तर तिच्या बिरादरीतले, तिच्या याच्यातले ग्रह पण येतात. कसे येतात? पिसारा प्रभेचा उभारून दारी, पहाटे उभा शुक्र हा प्रेमळ. शुक्रासारखा देखणा तारा पहाटे पहाटे मला मोहवण्याचा प्रयत्न करतो. करी याचना प्रीतीची लाजुनी लाल, होऊन या लाजरा मंगळ. मग मंगळ पण येतो, सगळेच आहेत तर मी का थांबू म्हणून मंगळही प्रयत्न करतो. लाजतोय बिचारा पण प्रयत्न करतो. पण या कुठल्याही आकर्षणाला ती बधत नाही, या कुठल्याही आकर्षणाने ती आकर्षित होत नाही. तिचा प्रवास एकाच दिशेने सुरू आहे. तिचा का? परी दिव्य ते तेज पाहून पूजून घेऊ उराशी कसे काजवे, नको क्षुद्र शृंगार तो दुर्बळांचा, तुझी दूरता त्याहुनी साहवे. ती म्हणते की नाही, मी मला कितीही झालं तरी पण मला तुझ्या सोबत तुझ्या सोबतचा जो हे आहे तो मला हवाय. तुझी दूरता त्याहुनी साहवे, तुझा विरह मला परवडेल, पण मी या काजवांना घेऊ उराशी घेणार नाही. कारण पृथ्वीला तिचं सामर्थ्य, तिची ताकद, तिची सृजनशीलता ही वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि ती तिच्याचकडे आहे ह्याचं तिला माहिती आहे. आणि म्हणून ती म्हणते तुझी दूरता त्याहुनी साहवे. काय होते त्याच्या विरहाने तिची अवस्था? तळी जागणारा निखारा उफाळून येतो कधी आठवाने वर, म्हणजेच कधीतरी तो ज्वालामुखी पुन्हा एकदा येतो तुझ्या सो तुझ्या आठवणीतून. ज्वालामुखी म्हणजे तप्त अग्नी हा सूर्याचंच एक रूप आहे. तो ज्वालामुखी पुन्हा माझ्या वर येतो. शहारून येते कधी अंग तुझ्या मिठीने तु शहारून येते कधी अंग तुझ्या स्मृतीने उले अनसले अंतर. शहारून येते म्हणजे कधीतरी भूकंप येतो. ही सगळी तिची मनोवस्था आहे, ही सगळी तिची परिस्थिती आहे जी भूकंप, ज्वालामुखी यातून कुसुमाग्रज वर्णन करतात. शहारून येते कधी अंग तुझ्या स्मृतीने उले अनसले अंतर. गमे की तुझ्या रुद्र रूपात जावे मिळोनी गळा घालूनी या गळा. गमे की तुझ्या रुद्र रूपात जावे मिळोनी गळा घालूनी या गळा. तुझ्या लाल ओठातली आग प्यावी मिठीने तुझ्या तीव्र व्हाव्या कळा. ही तिची आस आहे. मिठीने तुझ्या तीव्र व्हाव्या कळा याने काय होणार पृथ्वीचं, तिने सूर्याला मिठी मारली तर, हे तिला माहिती आहे, हे तिला पूर्ण कल्पना आहे. पण तिचं प्रेम असं आहे, तिची भव्य दिव्याची ओढ अशी आहे की ती तिला ती नष्ट झाली, जळून गेली, भस्म झाली तरीही तिला चालणार आहे, पण तिला तो हवाय, तिला तो भव्य दिव्य हे हवा आहे. ती पुढे काय म्हणते, अमर्याद मित्रा तुझी थोरवियन, अमर्याद मित्रा तुझी थोरवियन, मला ज्ञात मी एक धुलीकण, अलंकारण्याला परिपाय तुझे, धुळीचेच आहे मला भूषण. ती म्हणते की मी मान्य आहे मला, मी धुलीकण आहे, माती आहे पृथ्वी शेवटी, मी मान्य आहे, पण आणि तुझं तेज, तुझं सगळं हे खूप उदात्त भव्य दिव्य आहे, अमर्याद आहे, पण तरीही मी तुझा मी तुझ्यासाठी काही करू शकली तर त्याचंही मला भूषण आहे. आता अनेकांना या कडव्याबद्दल असा आक्षेप असतो की ह्या कडव्यामध्ये कुसुमाग्रजांनी पृथ्वीची प्रतिष्ठा कमी केली आणि तिला अगदी धुलीकण असं वर्णन केलं आणि सूर्याला अमर्याद केलं. तर मला हे असं वाटलं नाही, वाटत नाही. मला असं वाटतं की ही स्त्री आणि पुरुष अशा जर प्रतिमा आपण वापरल्या, अशा जर प्रतिमा आपण बघितल्या तर स्त्रीची जी भावना आहे म्हणजे तिला तिचं सामर्थ्य तर माहितीच आहे, तिला भूमी म्हणून, धरित्री म्हणून आपली सृजनशीलता एकमेवाद्वितीय आहे हे माहिती आहे. पण स्त्रीचा जो मूळ स्वभाव असतो की तिला उदात्त, भव्य दिव्य असं सगळं हवं असतं. सहज मिळे द्यात जीव तृप्तता न पावे, जे सुदूर जे असाध्य तेथ मन धावे. त्याच्यामुळे तिला असं वाटत असतं की जे आपल्याला जे आपल्याला असाध्य आहे तिकडे स्त्रीचं मन धावत असतं. तिला असा पुरुष आवडतो की जो भव्य दिव्याची स्वप्न पाहतो, जो अलौकिक काहीतरी करायला जातो, जो जगा वेगळा असतो, जो तिच्या मागे फिरणारा आहे, जो तिच्यासाठी उल्का फुलं वाहणारा आहे, जो तिच्यासाठी निराश होऊन जाणारा आहे, जो गलितगात्र होऊन जाणारा आहे, जो हिंमत करू शकत नाही, असा कुठलाही पुरुष तिला आवडत नाही. तो कुठल्या तरी ध्येयाने झपाटलेला, तो दिव्य उदात्त असा पुरुष स्त्रीला कायम मोहवत असतो. जो तिच्या पाठी मागे येईल तो पुरुष नाही, जो गूढ असेल, ज्याच्यापर्यंत जाणं असाध्य असेल, जो कठीण असेल समजायला, असा पुरुष आवडणं हा स्त्रीचा नैसर्गिक धर्म आहे. आणि पृथ्वीला जर स्त्री आपण समजलं तर आपल्याला तिची ही भावना आणि तिचं सामर्थ्य तिला माहिती आहे, त्याच्यामुळे तिला माहिती आहे की मला असा असाध्य पुरुष मिळू शकतो. त्याच्यामुळे ती हे उलट मला असं वाटतं की स्त्रीची खूप उदात्त प्रतिमा कुसुमाग्रजांनी जर या पृथ्वीचे प्रेमगीत मधनं हे केलेली आहे आणि ती ती त्याची विनंती त्याची ती ज्याला सूर्याला करते आणि ती जे सांगते त्याचं सूर्याला काय वाटतं हे पण मी सांगणार आहे पुढच्या भागात. बघूया. हा भाग आवडला असेल तर नक्की कळवा. आता इथेच थांबते. नमस्कार.